कळंब शहरातील केम्ब्रिज इंग्लिश स्कूलमध्ये अध्यापनाची सुवर्णसंधी. विविध विषयांचे शिक्षक भरणे आहेत. दिलेल्या नंबरवर संपर्क साधावा आणि व्हॉट्सॲपवर आपले डॉक्युमेंट्स पाठवून द्यावेत.
काका काय, कुठे खोक्या काय, अजून पुन्हा काय वाढवून ठेवलेलं माहीत नाही. तेव्हा आपली महाराष्ट्राची लॉ अँड ऑर्डर, आपली संस्कृती ही विकृतीच्या दिशेने वाटचाल करत आहे, हा त्याचा स्पष्ट संदेश आहे. आणि या विकृतीला बढावा देणारं दुसरं तिसरं कोणी नसून हे भाजपचं जे सरकार आहे, हे सरकार या विकृतीला बढावा देत आहे, हा याचा स्पष्ट अर्थ आहे.
मराठी भाषेच्या वरून आपण अधिवेशनामध्ये बघितलं, खूप मोठा गोंधळ झाला, आरोप प्रत्यारोप झाले, नेमकं जोशीपासून सगळे पुराणं काढले गेले. नेमकं चाललंय तरी काय? आणि एक अशा पद्धतीनं अधिवेशनामध्ये गोंधळ, छत्रपती संभाजी महाराजांचं नाव घेणं, परत अपमान करणं, नेमकं हे सुरू काय?
संभाजी महाराजांचा अपमान करा आणि पुरस्कार घ्या अशी एक योजना सरकारने चालू केलेली दिसते. कारण विनायक दामोदर सावरकर नावाच्या व्यक्तीने जेवढं घाणेरडं आणि खालच्या पातळीवर लिहिता येईल तेवढं संभाजी महाराजांबद्दल लिहिलं. या सरकारनं काय केलं की विनायक दामोदर सावरकरांनी केलेला अपमान आणि त्या अपमानाचा पुरस्कार हा विनायक दामोदर सावरकरांना संभाजी पुरस्कार दिला. म्हणजे अपमान करा, पुरस्कार मिळवा. तो दुसऱ्या बाजूला तो सोलापूरकर का फोलापूरकर कोणी आहे, ते शिवाजी महाराजांचं अपमानास्पद वक्तव्य केलं आणि महाराजांचा अपमान करणाऱ्या माणसाला सुरक्षा दिली. त्यामुळे अपमान करा, सुरक्षा मिळवा. नागपूरचा एक कवठेकर फवटेकर काय जो आहे, त्यांनी पण जो काही अपमानास्पद वक्तव्य केलं आणि त्यालाही सुरक्षा दिली. त्यामुळे सरकार हे अपमान करा महाराजांचा आणि सुरक्षा आणि पुरस्कार मिळवा अशी योजनाच या सरकारने चालवली दिसते. याचा अर्थ स्पष्ट आहे की शिवाजी महाराजांबद्दल जो राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला असणारा जो आकस आहे तो या निमित्तानं त्यांच्या सगळ्यांच्या समोर स्पष्ट स्वरूपामध्ये हा येत आहे. चिटणीसांच्या खबरी बखरी बखारीमध्ये संभाजी महाराजांचा अपमानास्पद वक्तव्य त्यांनी केले, विनायक दामोदर सावरकरांनी केले. त्यानंतर बंच ऑफ थॉट नावाच्या पुस्तकातही महाराजांबद्दल अपमानास्पद लिहिलं आणि यांची री ही देवेंद्र फडणवीस सोडत असल्यामुळे हा शिवाजी महाराजांच्या विरोधात बोलणाऱ्या माणसांना हे राज्य सरकार आणि मुख्यमंत्री हे संरक्षण देत आहे. तर दुसरी
सदभावना यात्रा आहे, मात्र बीड जिल्ह्यातली विस्कटलेली काँग्रेसची घडी बसवण्यासाठी काही पुढाकार घेणार आहेत का ही यात्रा संपल्याची?
आपण रस्त्यावर लोकांचा सहभाग बघत आहात. उत्स्फूर्त स्वरूपामध्ये सकाळपासून लोक या सद्भावना यात्रेमध्ये सहभागी आहे आणि ही घडी विस्कटलेली नसून या जिल्ह्यामधला सामान्य कार्यकर्ता मोठ्या प्रमाणावर काँग्रेसच्या सोबत आहे, याचं हे अत्यंत जिवंत उदाहरण आहे. आणि काँग्रेसची या जिल्ह्यातली आणि एकंदरीत महाराष्ट्रातली स्थिती या उत्स्फूर्त प्रतिसादातूनच आपल्याला कळेल.
थोडा उशीर झाला असं वाटत नाही का सद्भावना यात्रा रॅली काढायला? तब्बल 90 दिवसानंतर तुम्ही रस्त्यावरती उतरताय.
सद्भावना यात्रेचा हा आम्ही काँग्रेस पक्षाने एक कर्तव्य भावनेतून काढलाय. मात्र या संदर्भामध्ये याआधीच प्रयत्न होणं अपेक्षित होतं. हा खूप वेळ गेलेली जरी नसली तरी हे प्रयत्न यापूर्वीच होणं अपेक्षित होतं.
Okay, thank you.
निश्चित अपयश आहे. खासदार, रावेरच्या खासदार महोदय आहेत, त्या केंद्रात मंत्री आहेत, त्यांना मुलींची छेड काढली म्हणून 100 मुली पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जावं लागतं आणि पोलीस स्टेशनमध्ये धरणे द्यावे लागतात. याचा अर्थ काय की खासदारांच्या घरातील, कुटुंबातील, केंद्रीय मंत्र्याच्या कुटुंबातील ही मुली सुरक्षित नाही. पुण्यात स्वारगेटमध्ये बलात्काराची घटना होते आणि गृह राज्यमंत्री काय म्हणतात की महिला ओरडली नाही. हे एकंदरीत हा सगळा कारभार हा अपयशाच्या कडेलोट आहे आणि या अपयशाच्या पलीकडे आता हा कारभार गेलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्राचा गृह विभाग हा घाशीराम कोतवाल चालवत आहे का, हा एक नवा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि या सगळ्या गोष्टींना पूर्ण वेळ गृहमंत्री नसणे आणि मुख्यमंत्र्याचा या सर्व गुंडागर्दीच्या पाठीशी हात असणे हा याचा स्पष्ट निष्कर्ष आहे.
सरकार स्थापन झाल्यानंतर अवघ्या 90 दिवसाच्या आतमध्ये एका मंत्र्याचा राजीनामा होतो, दुसऱ्या मंत्र्यावरती गंभीर आरोप केले जातात, भ्रष्टाचाराचे आरोप. हे नेमकं चाललंय का?
हे सत्तेसाठी एकत्रित आलेलं एकंदरीत हे कडबोळ आहे. हे विचारधारेशी यांचा काही संबंध नाही. त्यामुळे ही गँग आहे आणि आता हे गँगचं युद्ध पक्षाच्या आसपास, आपसात पक्षामध्ये हे गँग युद्ध सुरू आहे आणि दुसऱ्या बाजूला याची किंमत महाराष्ट्राच्या लॉ अँड ऑर्डरला आणि महाराष्ट्राच्या एकंदरीत समतावादी संस्कृतीला याची किंमत चुकवावी लागते.
हा नेमकं आपण जर बघितलं तर धनंजय मुंडे यांचा राजीनामा झालेला आहे, मात्र नैतिकतेच्या जोरावरती नाही तर माझ्या वैद्यकीय कारणास्तव सत्सद बुद्धीला मी स्मरून राजीनामा देत आहे असं देखील म्हणतात.
नैतिकता गुंडाळून ठेवलेलं हे सरकार आहे आणि या नैतिकता गुंडाळून ठेवण्याच्या कारण जे मला या ठिकाणी सांगायचं आहे की मंत्र्याचा दबाव तपासावर आहे आणि धनंजय मुंडे मंत्री असल्यामुळे आणि त्यांचे हस्तक, त्यांचे संबंधित त्याच्या पलीकडे जाऊन तेच आका आहेत हा आरोप होत असताना या मंत्र्यांनी मंत्रिमंडळातून, कॅबिनेटमधून त्यांनी दूर जावं ही मूळ मागणी होती. मात्र चार्जशीट दाखल झाल्यावर त्यांचा राजीनामा झालेला आहे. त्यामुळे त्यांचा राजीनामा हा होऊ नये याकरता मुख्यमंत्री आणि संपूर्ण राजकीय महायुतीतली व्यवस्था ही व्यस्त होती. कुठेतरी आलेले फोटो प्रकाशित झाले चार्जशीटच्या माध्यमातून आणि त्या चार्जशीटच्या फोटोमुळे हा राजीनामा त्यांना देण्याकरता कुठेतरी भाग पडलं आणि त्यांच्या लक्षात आलं की आता जर राजीनामा दिला नाही तर मंत्रालयात लोक घुसतील, या भीतीपोटी त्यांनी हा राजीनामा त्यांचा द्यायला लावलेला आहे. आणि राजीनामा द्या नाही तर बरखास्त करू अशी दमदाटी करून हा झालेला राजीनामा आहे. आणि बेशरमपणाची जी हद्द आहे, नैतिकतेचा जो दुसरा भाग आहे तो नैतिकतेच्या आधारावर राजीनामा दिल्याचं पक्ष म्हणतो, मुख्यमंत्री म्हणतात आणि मंत्र भलते संत जर म्हणत असेल तर हा सरकारचा बेशरमपणा आहे.
मात्र हा जे फोटो समोर आले, तो व्हिडिओ तर तपासी यंत्रणेला आठव्याच दिवशी मिळाला होता. मग हे सगळं काही गृहमंत्र्याकडे होतं का आणि हे सगळं पाहिलेलं असताना सुद्धा हे दडवून ठेवायचं होतं का, की ज्या अर्थी माध्यमांच्या समोर आले त्यानंतर हे सगळी कारवाई झाली?
मुख्यमंत्री, गृहमंत्री, संपूर्ण मंत्रिमंडळ झोपा काढत होता का? हाताच्या कंगणाला आरसा कशाला? त्यामुळे हा जो पुरावा अशा प्रकारचे आहे किंवा जे पुरावे म्हणून दाखल झाले नाहीत, जे किळसवाणे प्रकार आहे, हेही मुख्यमंत्र्यांना माहिती होते आणि तरी देखील ते गेले 90